नमो बुद्धाय. आज जो आपण प्रसंग पाहणार आहे तो प्रत्येकाच्या जीवनात एक वेगळी कलाटणी देऊ शकतो असा हा प्रसंग आहे. खरं म्हणजे आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खरं नाव भीमराव होतं आणि ते नंतर बाबासाहेब का झाले, तर बाबासाहेब जे झाले त्याबद्दल आपण व्हिडिओ केलेला आहे. आता त्याची प्रचिती कशी आहे तर त्या या कथेतून मिळते किंवा या प्रसंगातून मिळते. आता आपण थंबनेलवर वाचला असेल की रात्री दोन वाजता बाबासाहेबांच्या घरापुढे जी बाई उभी होती ती नेमकी कोण होती, कशासाठी होती, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय पिंपळाचं पान. आता बाबासाहेबांचा विचार केला तर बाबासाहेबांचा स्वभाव हा अत्यंत मिळाऊ होता, दयाळू होता. म्हणजे त्यांचा जर कणखरपणा जर पाहिला तर अर्थातच असं वाटत होतं की ते रागीट असावेत किंवा कठोर असावेत, पण त्यांचं मन हे अतिशय हळवं होतं आणि प्रत्येकाबद्दल त्यांच्या मनात एक करुणाचे भाव होते. म्हणजे जर आपण नंतरच्या काळात पाहिलं की महात्मा गांधीबद्दल ही त्यांची मतं काय होती, म्हणजे राजकीय मते वेगळी असतील पण भावनिक मतं किंवा त्याला आपण खाजगी जे संबंध असतात आपले त्याचे त्याबद्दलचे मतं कसे होते हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे बाबासाहेबांचा एकंदरीत विचार केला असंही सांगण्यात येतं की एका थंडीत त्यांचा सहकारी झोपलेला होता आणि पांघरून हे बाबासाहेबांजवळ होतं, तर बाबासाहेबांनी आपलं पांघरून त्या कार्यकर्त्याच्या अंगावर टाकलं, सहकार्याच्या अंगावर टाकलं आणि तसे रात्रभर थंडीत कुडकुडत राहिले. म्हणजे ही जी भावना आहे ही भावनाच त्यांना वेगळं बनवते आणि त्याच भावनेला, त्याच आदर्शवादी व्यक्तिमत्वाला आज आपण सगळेजण यामुळेच मानतो. आता हा प्रसंगही तसंच आहे. एकदा रात्री जवळपास दोन वाजले होते, सगळं काळाकुट्ट अंधार सगळीकडे आणि सगळं शहर झोपलेलं होतं. अशामध्ये बाबासाहेब आपल्या अ वाचनालयात म्हणजे आपल्या घरात म्हणजे राजगृहामध्ये आपलं त्यांनी एक वेगळं वाचनालय होतं आणि दुसऱ्या मजल्यावर आपलं घर होतं, म्हणजे तिथं घरातील सदस्य राहत होते. अशामध्ये सगळं शहर सुनसान होतं, सगळीकडे कोणताही आवाज नव्हता, चीर शांतता होती. अशामध्ये रात्री दोन वाजता, दोन वाजल्यानंतर दाराची कडी वाजली जाते. दाराची कडी वाजल्यानंतर दार उघडलं जातं. दार उघडल्यानंतर पाहतो तर एक बाई आपल्या लहान मुलासोबत आणि पतीसोबत उभी आहे आणि ती सांगते की माझ्या नवऱ्याला अस्वस्थ वाटतंय, मी प्रयत्न केले, दवाखान्यात भरती केलं जात नाहीये, आता मी काय करू, ही अशी विनवणी करते. तिच्या डोळ्यातले भाव, तिचे थरथरणारे हात, नवऱ्याकडे पाहणारी तिची दृष्टी आणि नवऱ्या अस्वस्थ होत असलेला सगळं प्रसंग जो आहे तो आजही आपल्या डोळ्यासमोर तो आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. लहान मुलगा रडताना हे सगळं चित्र पाहिल्यानंतर त्या रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः आपली गाडी काढली, गाडीत त्यांना बसवलं, दवाखान्यात गेले, दवाखान्यात जाऊन स्वतः भरती केलं आणि जवळपास सकाळी सहा वाजता ते पुन्हा आपल्या परतले. आता हा जो प्रसंग आहे, हा प्रसंग आता आपण पाहिला तर ती बाई कोण होती, तो माणूस कोण होता, कोणत्या जातीचे होते, काय होते, कोणाला काही माहित नाही. पण त्या रात्री त्या रात्री बाबासाहेबांनी कोणतंही जात, धर्म, पंथ, वैचारिक काही न वैचारिक दृष्टिकोन काही न पाहता जी मदतीची साथ दिली, मदतीला जी साथ पाहिजे होती ती साथ दिली. आता ह्या साथीमुळे त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते पुन्हा एकदा बहरून पुढे येतं आणि सर्वसामान्यांची काळजी घेणारा बाप माणूस पुढे यायला लागतो. हाच बाप माणूस अ आपल्या सगळ्यां जीव आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा उद्धार करता झाला, म्हणून त्यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. धन्यवाद.